नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आपण जाणून घेणार आहोत टॉप 10 पेरे, म्हणजे की टॉप 10-12 असतील, त्यातून दोन 100% फिक्स पेरे आहेत आणि फॉर्च्युनरचं मैदान होणार आहे. फॉर्च्युनर थार 9 नोव्हेंबर 2025 रोजी मैदान होणार आहे आणि आपण जाणून घेणार आहोत पेरे टॉप आणि दोन पेरे तर 100% फिक्स आहेत, तर आपण ते जाणून घेणार आहोत टॉप पेरे. नंबर 1वरती आहेत मोहलशेठ धुमाल यांचा बक्कासूर आणि चिक्या. चिक्या आणि बक्कासूर ही एवन जोडी आहे. अपराजित जोडी म्हणलं जातं या जोडीला आणि फॉर्च्युनरच्या मैदानासाठी हा 100% ही फिक्स पेरा झालेला आहे. बक्कासूर आणि चिक्या ही जोडी फॉर्च्युनरच्या मैदानाला 100% पळताना दिसणार. आणि नंबर 2वर आहेत चालू सीझनचा बादशाह ज्याला म्हणलं जातं आहे असा चिक्या. चिक्याचा पण 100% फिक्स फेरा झालेला आहे. चिक्यासोबत पळणार आहे वादल, म्हणजे की त्यांचा घरचा साज पळणार आहे. चिमण्या आणि वादल हा घरचा साज पळणार आहे फॉर्च्युनरच्या मैदानासाठी. 9 नोव्हेंबरसाठी हा 100% फिक्स पेरा आपल्याला मैदानात पळताना दिसेल.
नंबर
3वर आहे घेसरकरांचा डोंबिवली एक्सप्रेस सैराट, ज्या बैलाला ओळखलं जातं, ओव्हरटेकचा बादशाह म्हणलं जातं त्या बैलाला, आणि केशिलीकरांचा किस्मत डॉन ही जोडीसुद्धा फॉर्च्युनरच्या मैदानाला पळताना दिसू शकत आहे. कारण की सैराट आणि किस्मत पहिलासुद्धा ही जोडी पळालेला आहे बिनजोडला भरपूर वेळा आणि बिनजोडला या जोडीचं नाव आहे आणि सैराटला तर आता बिनजोडचा बादशाह म्हणलं जातं आणि त्यामुळे ही जोडी फॉर्च्युनरच्या मैदानाला पळताना दिसू शकत आहे. आणि त्यामुळे ही जोडी कदाचित 9 नोव्हेंबरला फॉर्च्युनरच्या मैदानात ही जोडी पळताना दिसू शकत आहे. नंबर 4वरती आहेत विठ्ठल डायव्हर यांचा तेजा आणि आर्या मिलिंद पाटील यांचा बुंगाडॉन ही जोडीसुद्धा कदाचित फॉर्च्युनरच्या मैदानाला पळताना दिसू शकत आहे. कारण की तेजाचे मालक विठ्ठल डायव्हर आहेत आणि बुंगाचे मालक मिलिंद पाटील आहेत. यांचे संबंध खूप चांगले आहेत, त्यामुळे ही जोडी फॉर्च्युनरच्या मैदानाला कदाचित पळताना दिसू शकत आहे. बुंगा आणि तेजा डॉन टॉप ही जोडी पळाली तर टॉप स्पीड लागू शकत आहे फॉर्च्युनरच्या मैदानासाठी. नंबर 5वरती आहेत शाकीर भाई यांचा राजा आणि पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल ही जोडीसुद्धा फॉर्च्युनरच्या मैदानात दिसू शकत आहे कदाचित. कारण की कॉकटेलने सुद्धा आता चांगलासुद्धा कमबॅक केलेला आहे आणि राजा पण आता टॉपलाच पळत आहे, त्यामुळे ही जोडीसुद्धा फॉर्च्युनरच्या मैदानाला कदाचित पळताना दिसू शकत आहे. कॉकटेल आणि राजा 9 नोव्हेंबरसाठी कदाचित असेल जोडी. नंबर 6वरती आहेत घरनिकीचा राजा आणि कानाशेठ पाटील आणि दीपक शेठ पाटील यांचा शॉटगन मेहरबान ही जोडीसुद्धा कदाचित 9 नोव्हेंबरसाठी पळताना दिसू शकत आहे. राजाला आता सुद्धा चांगलासुद्धा असा कमबॅक करत घेतलेला आहे राजाने पण, आणि जसं महबूबने विंजोडकाला गाजवलं तसं आता मेहरबान घाट आणि बिनजोड काल दोन्ही गाजवत आहे. त्यामुळे ही कदाचित ही जोडी फॉर्च्युनरच्या मैदानाला पलताना दिसू शकत आहे. नंबर 7वरती आहेत गुरु आणि शिक्षक, म्हणजे की बिनजोडचा बेताज बादशाह मानले जाते त्या बैलाला मथुर, घोटकराच्या सर्जा आणि मथुर ही जोडीसुद्धा कदाचित पलताना दिसू शकत आहे 9 नोव्हेंबरसाठी. मथुर बिनजोडचा बादशाह आहे आणि घोटचा सर्जा ओव्हरटॅक किंग आहे. गुरु आणि शिक्षक ही जोडीसुद्धा 9 नोव्हेंबरसाठी पलताना दिसू शकत आहे. आणि गुरु आणि शिक्षकबद्दल बोलू तेवढा कमी आहे, कारण की ही जोडीनी जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा तेव्हा इतिहास घडवला आहे या जोडीने. त्यामुळे ही जोडीसुद्धा कदाचित 9 नोव्हेंबरसाठी पळताना दिसू शकत आहे, मथुर आणि घोटकरांचा सर्जा. नंबर 8वरती आहेत अभिजित भैया पवार यांचा सर्जा वेगाचा शेवट आणि सप्तम हिंदकेसरी बदलापूरकरांचा मोठा भारत ही जोडीसुद्धा पळताना दिसू शकत आहे. भारत आता बॅकफुटला आहे, पण आता त्याने पण सुद्धा चांगलासुद्धा असा कमबॅक करत घेतलेला आहे. त्यामुळे अभिजित भैया पवार यांचा सर्जा आणि ही भारत ही जोडी कदाचित पळताना दिसू शकत आहे 9 नोव्हेंबरसाठी. नंबर 9वरती आहेत सूरज पाटील पडलेगाव यांचा सुंदर स्पीड किंग आणि पंढरीशेठ फडके यांचा दादा सरकार बादल. बादल आणि सुंदर ही जोडीसुद्धा पळताना दिसू शकत आहे 9 नोव्हेंबरसाठी कदाचित, कारण की ही जोडी पहिलासुद्धा पळाली आहे आणि सुंदरला बिनजोडचा बादशाह आहे आणि हे बैलाला जास्ती करून घाटावर नाही ओळखत, पण बिनजोडला भरपूर जण ओळखतात. सूरज पाटील पडलेगाव यांचा सुंदर आहे हा आणि ही जोडीसुद्धा 9 नोव्हेंबरसाठी पळताना दिसू. नंबर 10वरती आहेत हेडुटणेकरांचा सुंदर आणि सुंदर बॉस सप्तम हिंदकेसरी महान भारत केसरी असा सुंदर. आणि हेडुटणेकरांचा सुंदर आता बॅकफुटला आहे, पण आता तो पण चांगलासुद्धा असा कमबॅक करायला घेतला आहे त्याने पण. आणि या दोन्ही सुंदरच्याबद्दल बोलू तेवढा कमी आहे. ही दोन्ही सुंदर 9 नोव्हेंबरसाठी कदाचित पळताना दिसू शकत आहे फॉर्च्युनरच्या मैदानासाठी. नंबर 11वरती आहेत बैलगाडी क्षेत्रातले अध्यक्ष संदीपभाई माली भुपर यांचा अर्जुन 4142 आणि रेना ही जोडीसुद्धा कदाचित पळताना दिसू शकत आहे फॉर्च्युनरच्या मैदानासाठी. अर्जुनसुद्धा आता टॉप स्पीड लावत आहे आणि रेना पण टॉपच स्पीडला पळत आहे आता. त्यामुळे गाडीला खूप चांगली गती लागू शकते. त्यामुळे ही गाडीसुद्धा 9 नोव्हेंबरसाठी पळताना दिसू शकत आहे. रेना पण आता हिंदकेसरी झालेला आहे आणि अर्जुनसुद्धा, आणि ही जोडीसुद्धा कदाचित 9 नोव्हेंबरसाठी पळताना दिसू शकत आहे, अर्जुन आणि रेना.